थोड्या दिवसांवर येऊन ठेपलेल्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीच्या यात्रेसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली म्हसवड येथील श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी उत्सव दोन हजार चोवीस यात्रेच्या अनुषंगाने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रशासनाकडून करावयाच्या उपाययोजनांबाबत आढावा बैठक आयोजित केली होती या बैठकीसाठी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास अहिर म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्यासह प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी सालकरी आणि मानकरी म्हसवडमधील स्थानिक नागरिक उपस्थित होते यावेळी यात्रेकरू भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची समस्या पार्किंगची समस्या रथमार्ग याबाबतच्या अनेक महत्वाच्या विषयांवर जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चा केली सिद्धनाथ यातल्या अनुषंगाने आज सर्व विभागाची मिटिंग घेतली आपण त्याच्यामध्ये नगर परिषद महसूल विभाग ग्रामीण विकास विभाग आरोग्य विभाग एस टी महामंडळ एम एस आर डी सी सर्व आणि त्याच्यासोबत बाकीचे मंडलचे ट्रस्टी किंवा बाकी लोक आहेत ते सर्व या मिटिंग मध्ये उपस्थित होते सर्व लोकांना त्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती मागच्या वेळी आपण काही वेगळ्या पद्धतीचे नियोजन केले होते मागच्या वर्षी तर त्याच पद्धतीने नियोजन यावेळी सुद्धा करण्यासाठी सांगितलं होतं सांगितलं आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्टी जे असतात ते असतात पाणी बद्दल व्यवस्था असणे था पार्किंगची व्यवस्था असणे आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे त्याच्याशिवाय स्वच्छता सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि एकदा यात्रा संपली तर त्याच्यानंतर सुद्धा स्वच्छता तत्काळ झाली पाहिजे तर त्याच अनुषंगाने वेगवेगळे नियोजन बद्दल सूचना दिलेली आहे स्पेशली साठी संपूर्ण जिल्ह्याचे जे आमचे कर्मचारी आहे वेगवेगळे नगर परिषद किंवा नगर ग्रामपंचायत नगरपंचायत मध्ये काम करतात त्यांना या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत जवळचे जे नगर परिषद किंवा महापालिका आहे तिथून सुद्धा आम्ही काही इकडे या ठिकाणी वेगवेगळे टॉयलेट उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारचा स्वच्छता बदल त्रास दिला पाहिजे पार्किंगची व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहे बसेस जे आहे एस टी मुवेंटला सूचना दिलेली आहे की नवीन आणि चांगली बसेस जे आहेत ते उपलब्ध करून द्यावा जेणेकरून बस बंद नाही पडली पाहिजे आणि जे श्रद्धालू जे येणार आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित पोहोचले पाहिजे आणि परत पण व्यवस्थित गेले पाहिजे आणि याच्याशिवाय पोलीस विभागाने सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे की पार्किंगची व्यवस्था असेल किंवा जे लोकांचे मुवमेंट असेल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचणी निर्माण नाही झाली पाहिजे शेवटी आमचा उद्देश असा आहे की हा यात्रा मध्ये मोठ्या प्रमाणावर सताराचे बाहेरचे लोक येतात आणि इकडचे जे आपली कामगिरी आहे ते बघून ते सातारा जिल्ह्याच्या प्रशासन आणि इकडचे लो जे लोक आहेत त्याच्याबद्दल प्रतिमा निर्माण करता। करतात इमेज निर्माण करतात तर त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने नियोजन प्रशासनाने केलं पाहिजे म्हैसूर म्हैसरचे जे लोक आहेत त्यांनाही केला पाहिजे जेणेकरून ते चांगला मेसेज घेऊन बाहेर जातील एक आदर्श यात्रा आपण या ठिकाणी पार पाडू तर त्याच्या अनुषंगाने संपूर्ण नियोजन प्रशासन आणि त्याच्यासोबत मैसवडचे जे नागरिक आहेत ते मिलून करत आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वच सहकार्य जे आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगाने मी हाच आवाहन करू इच्छितो की नसवाडचे सर्व जे नागरिक प्रशासनाची त्यांना करावी आणि आपले आणि मसव जिल्ह्याचं एक चांगला नाम सताराचे बाहेरून येणारे लोक आहेत त्याच्यामध्ये जाईल तसा नियोजन आपण करून एक चांगले यात्रा पार पाडू थो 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 थो। <laughs> काही खड्डे वगैरे होते दाम टाकली होती पण ते व्यवस्थित नव्हते त्याला लूज आहे अजूनही तर त्याच्याबद्दल पीडब्ल्यू डी आणि एम एस आर डी सी त्या दोघांनाही सूचना दिलेली आहे की उद्या संध्याकाळी पर्यंत त्यांना एकदम व्यवस्थित करून आमच्याकडे त्यांनी कम्प्लीट रस्त्याचे व्हिडिओ पाठवायचे आहे जेणेकरून आपल्याला फॅन शो देतील की त्यांना रास्ता जे आहे ते व्यवस्थित केलेला आहे रस्ता आहे तिथे सुद्धा काही ऍक्सिडेंट चाईंट्स आहेत आणि त्याचे जे लेवल्स आहेत ते थोडं वर खाली आहे थोडं निक्लाइंड आहे तर ते सुलित करणे आवश्यक आहे तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही वेगळी मिटिंग उद्या सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये एम एस आर डी सी चे जे प्रमुख आहे त्याचा त्यांना बोलून घेत आहोत आणि त्यांना सुद्धा दोन तीन दिवस इकडेच ते मुक्काम करतील त्याच्या अनुषंगाने त्यांना डायरेक्शन दिले जाईल आणि रास्त्याची कुठल्याही प्रकारची अडचण यात्रेच्या अगोदर संपतील त्याची खात्री आम्ही जिल्हाधिकारी म्हणून घेत आहोत चालेल चाले।